नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज श्रीराम प्रसन्न भव्य दिव्य बिनजोड शर्यत बोनोली येथे संपन्न झाले आहेत. या मैदानात रती महाराज टॉपचे नंदी टॉपच्या शर्यती आपल्याला शंभर टक्के बघायला भेटणार आहेत. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण होतं ग्रामीण टेनिस क्रिकेट या चॅनलवरती, परंतु काही कारणास्तव मित्रांनो लाईव्हचं थोडा मध्ये मध्ये खूप प्रॉब्लेम होत आहे आणि आता लाईव्हसुद्धा बंद झालं होतं. बघूया कधी लाईव्ह चालू होतं आहे. परंतु मित्रांनो, या मैदानात बिनजोडचा बेताज बादशाह मथुर आणि पुरंदर केसरीला जो त्याचा पायरा होता शंभू बारा तेरा विरुद्ध सिकंदर सम्राट, ही एक बिनजोड प्रेक्षणीय लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. मथुरचा पायरा आहे शंभू, जो पुरंदर केसरीला मथुरने एक नंबर केला होता. आकाश शेठ राऊत यांचा शंभू विरुद्ध गाडी आहे सिकंदर सम्राट. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच टॉप अपडेट नेहमी चॅनलवरती आपले येत असतात. तर बघूया ही शर्यत नक्की कोण विन होते आणि लाईव्ह बघूया कधी चालू होते. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.